mazamaharastranewsnetwork, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिल्याने लोकसभा निवडणुकीत एकही उमेदवार नसताना मनसे अध्यक्ष rajthakre हे प्रचारात सक्रिय झाले आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गाचे उमेदवार नारायण राणे यांच्यासाठी सभा घेतल्यानंतर rajthakre यांनी शुक्रवारी पुण्यात भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांची प्रचारसभा घेतली. या सभेतून rajthakre यांनी महाविकास आघाडीवर निशाणा साधला. rajthakreंनी जाहीर सभेमध्ये हिंदू मुस्लिम मुद्द्यावर उल्लेख करत काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. यावर आता काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलंय. पुण्यात भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्यासाठी rajthakre यांनी सभा घेतली. यावेळी बोलताना काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाला मतदान करा हे सांगितलं जात आहे, पण मुस्लिम समाज सुज्ञ आहे. तसंच या प्रकारे फतवे काढले जात असतील तर मी पण एक फतवा काढतो असं म्हणत rajthakre महायुतीला मतदान करण्याचे आवाहन यावेळी केले. तसेच ज्यांना धार्मिक धुमाकूळ घालायचे आहे पण गेल्या दहा वर्षात डोकं वर काढताना आलं नाही, त्यांना काँग्रेसच्या माध्यमातून डोकं वर काढायचे आहे. पुन्हा काँग्रेस सरकार आलं तर धर्मांध रस्त्यावर फिरणं कठीण करून ठेवतील, अशी टीका rajthakreंनी केली. त्यावर माध्यमांशी बोलताना विजय वडेट्टीवार यांनी दिल्लीबद्दल भाष्य केले आहे.
raj thakre टीका करत होते. आता ती हुकुमशाही आणि लोकशाही, हुकुमशाही म्हणून भाषण करणारे आणि आता लोकशाही या देशातील टिकवायची म्हणून सांगणारे, तर एवढा का पुळका आला? तर मला आम्हा देशा महाराष्ट्रातील जनतेला माहित आहे, हे अजित पवार, शिंदे यांच्या लाईनमध्ये फिट होते आणि त्यामुळं मजबुरीनं त्यांना दिल्लीत बोलावून फाईल दाखवून सांगितलं गेलं, प्रचार आमचाच करावा लागेल, आणि म्हणून त्यांना त्या पद्धतीचा प्रचार करावा लागतोय.